भारत एक कृषीप्रधान राष्ट्र, पण या देशामध्ये अलीकडं जवान आणि किसान याच्या कामाला, याच्या कष्टाला किंमत मिळते का, हा फार मोठा प्रश्न. आणि मग आपण किराणा दुकानात गेलो, 1 किलो साखर मागितली तर किराणा दुकानदार आपल्याला 1015 ग्रॅम साखर देत नाही. आपण मेडिकलवर गेलो, पोटाची गोळी मागितली, पोट दुखतंय म्हणून सांगितलं तर पोटाच्या गोळीची किंमत 10 रुपये आहे, तर दुकानदार 10 रुपयात आपल्याला 2 गोळ्या देत नाही. आपण कुठल्याही दुकानात गेलो, किराणा दुकानात जा, भुसार मालाच्या जा, कुठल्याही जा, त्या ठिकाणी आपण गेलो, मेडिकलवर गेलो, है ना, कोण्याही ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी ज्या वस्तूची जी किंमत आहे त्या किमतीत आपल्याला ती वस्तू घ्यावी लागते. पण आपण एखाद्या शेतकऱ्याकडे गेलो आणि शेतकऱ्याकडे गेल्याच्या नंतर आपण समजा त्याला 1 किलो वांगे मागितले तर 1.25 किलो देणारी अवलाद ती आहे आणि त्या अवलादीपोटी आपला जन्म झाला आहे, ज्याला आपला बाप आपण कृषीप्रधान म्हणतो, ज्या बापाला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो, पण त्या बापाच्या कष्टाला खऱ्या अर्थाने इथं किंमत मिळत नाही. भाजीपाला वाढला, काहीच्या बुडाला आग लागती, सोयाबीनचे भाव वाढले तर काहीला ताण येतो, त्याच्यानंतर कापसाचे भाव वाढले काहीला ताण येतो. मग त्या शेतकऱ्यानं 5-6 महिने, 7-8 महिने जे कष्ट करायचे, घाम त्या शेतामध्ये घालायचा आणि त्याची किंमत अतिशय शून्य असेल तर कोणता बाप आपल्या पोराला म्हणेल बाळा तू शिक नको शिकू पण शेतकरी होय? म्हणून या काळात कुठलाच बाप आपल्या पोराला शेतकरी होय म्हणत नाही. याचं कारण त्याच्या कष्टाची किंमत या देशामध्ये शून्य असल्यामुळं त्याला माहिती आहे माझी जी बेजार झाली येणाऱ्या काळात तूही बेजारी होऊ नाही, म्हणून शिक, नोकरीला काही उद्योग कर, धंदा कर, काय करायचं कर, पण बाळा शेती करू नको. त्याला कारणीभूत कोण आहे तर तुमची सरकारी यंत्रणा. आणि मग सरकारी यंत्रणा असताना आमच्या जीवाचं खाता आम्ही कष्ट करतो, त्याच्यावर मोठं होता आणि कुठलं तरी वाह्यात वक्तव्य करता आणि स्वतःला काहीतरी आगळं वेगळं समजता. तुम्ही एका खात्याचे मंत्री आहेत, एक जबाबदार नागरिक आहेत, मग तुम्ही बेताल वक्तव्य करावं कसं? आता त्यानंतर ह्यावर बोलल्याच्या नंतर पक्षाच्या सतरांजा उचलणारे काही चाटुगिरी करणारे कार्यकर्ते असतील तर तुम्हाला विनंती आहे, जर आपला बाप शेतकरी असेल तर त्या बापाच्या कर्तव्याला म्हणून तरी जागा, तिथं कुठल्याही पार्टीच्या सतरंजा उचलू नका. कोणी आपल्या बापाच्या कर्तव्यावर, बापाच्या कष्टावर, बापाच्या गरिबीवर, बापाच्या त्या पीक मालाच्या भावावर जर वाह्यात वक्तव्य करत असेल तर त्याचा प्रतिविरोध आपण नाही करायचा तर करायचा कोणा, हा प्रश्न आहे. सन्माननीय मंत्री साहेब, तुम्ही कृषी खात्याचे मंत्री आहेत, एक जबाबदार नागरिक आहेत, है ना, तुमचं तिघाडी सरकार आहे आणि मग तुमचं <clears throat> पहिलं वादग्रस्त वक्तव्य होतं कृषी खातं म्हणजे ओसाड खात्याची पाटीलकी. मग ओसाड खात्याची पाटीलकी आहे तर बढियापैकी पुढं या, मीडियासमोर सन्मानानं राजीनामा द्या, त्या ओसाड खात्याची पाटीलकी सांभाळायला आम्ही रेडी आहोत, है ना, बढियापैकी शेतकऱ्यासाठी काहीतरी चांगला निर्णय घेऊ, पण तुम्ही लवकर बाजूला होणं काळाची गरज आहे, है ना. हा जोपर्यंत शेतात राबतो का तोपर्यंत आपल्या ताटात बढियापैकी जे काही पदार्थ पडेल त्याचं कारणीभूत फक्त याचं कष्ट आहे, मग त्या कष्टाला तुम्ही हिनवणं कामाची गरज नाही. आता यानंतर तुम्ही पहा, कर्जमाफीच्या पैशाने काय करता तर लग्न करता, साखरपुडा करता, है ना, शेतीसाठी लावता का? साहेब, तुमच्या लग्नामध्ये मोठमोठे रिसॉर्ट असतात है ना, मोठमोठ्या वाहनं तुम्हाला एकमेकाला गिफ्ट दिले जातात, तुमचे कपडे पाहिले तर लोक कोमात जातात. मग हे खऱ्या अर्थानं तुम्हाला तर 2,80,000 पगार आहे, मग तुमची 500-500 एकर जमीन तुमच्याकडे येते कसं काय, 10-12 कारखाने तुमचे होतात कसं काय? त्यानंतर या पक्षात नाही करमलं तुम्ही दुसऱ्या पक्षात जाता, दुसऱ्या पक्षात नाही करमलं तिसऱ्या पक्षात जाता. मग तुमचं नेमकं असं की तुम्ही कुठं सोयाबीन काढायला गेले होते है ना, का तुम्ही पराठीचा कापूस याचायला गेले होते? एवढे तुम्ही कष्ट केले बाबा है ना, आणि मग तुम्हालाही कुठंतरी मालमलिदा बाहेरून भेटतो आणि तुम्ही त्याचा काय करता, एक आगळा वेगळा कार्यक्रम करता. मग शेतकरी तर काय करतो बाबा की आम्ही एवढं कष्ट करतो, देश जगवण्याचा प्रयत्न करतो, देशातल्या लोकांना जगवण्याचा प्रयत्न करतो, त्यानं थोडंफार इकडं तिकडं केलं तर तुम्ही ताण घ्यायची गरज नाही. कारण तुमचा जर मूळ इतिहास पाहिला तर लय डेंजर आहे. पहा, सिन्नर नाशिकच्या विधानसभा मतदारसंघाचे सध्या तुम्ही आमदार आहेत, चांगलं काम आहे, तुम्ही एका मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायलेत, पण राज्याचे तुम्ही कृषी मंत्री आहेत, या नात्यानं तुमचं वक्तव्य बेताल नसावं. तुम्ही थोडा विचार करा, तुम्ही काय म्हणालेत आज ढेकळाबद्दल बी बोलले तुम्ही. 1999 2009ला तुम्ही शिवसेनेत होते, तिथं तुम्हाला करमलं नाही, मग तुम्ही कुठे गेले? 2009 2014ला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये गेले, तिथली विचारधारा तुम्हाला पटली नाही, मग तुम्ही भारतीय जनता पक्षात गेले, इथलाही कार्यक्रम तुम्हाला पटला नाही, सध्या तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत आहेत अजितदादाकडं. आणि अजितदादाकडे असल्याच्यानंतर 5 वेळा तुम्ही निवडून आले, तेवढं तरी बरं आहे, तुमचं काम चांगलं असेल म्हणून लोकांनी निवडून दिलं. पण तालुक्यापुरतं नाही, सध्या तुम्ही राज्यापुरते आहात, राज्याचे <coughs> एक आदर्श मंत्री आहात, एक चांगलं खातं तुमच्याकडे, आणि त्या खात्याकडून आपल्याला काय सातारा लुटून पुणे दान करायचे, घरून थोडं द्यायचे है ना, तुमच्या बंगल्यातल्या पैसा काढून तुम्ही थोडे शेतकऱ्याला वाटायलेत है ना, का तुमची शेतीतले एखादा 1-2-300 एकर जमीन थोडी कोणाच्या नावावर करायलेत. तुम्हाला काय करायचे, सातारा लुटून पुणे दान करायचे, सरकारचे घ्यायचे आणि जनतेला वाटायचे. जनता काय करेल याच्यापेक्षा त्या जनतेचं कुठंतरी भलं व्हायले. तो साखरपुड्यात वापरत असेल तर त्याला 2 एकर शेती आहे, त्याची पोरगी मोठी लग्नाला आलेली आहे, त्याला सावकाराकडून जाऊन झक मारावं लागते, त्याच्याकडे पैसा नाही आहे, मग तुमच्याकडून भेटल्यावर त्या त्याच्या पोरीचं लग्न करत असेल, साखरपुडा करत असेल, तुम्ही बडेजाव एवढ्या मोठमोठ्या पार्ट्या करता है ना, तुमचं सर्व काही चालतंय. मग त्या शेतकऱ्यांना थोडंफार केलं तर तुम्ही त्याच्यात आनंद माना है ना, तुम्ही मिठाचा खडा टाकायचं काम करू नका, चांगलं स्टेटमेंट द्या. तुम्ही एक चांगलं काम करायलेत, 5 वेळा निवडून आलेत, कसे आलेत आम्हाला काही घेणं देणं नाही, पण तुमचं वक्तव्य चांगलं असावं अशी विनंती आहे. यानंतर तुम्ही 420च्या केसमध्ये देखील अडकले होते, बरोबर आहे. 420च्या मॅटरमध्ये तुम्ही माहिती आहे, जिल्हा नाशिक न्यायालयाने 1995 मधील बनावट कागदपत्राच्या प्रकरणात तुम्हाला 2 वर्षाची शिक्षा, तुम्हाला आणि तुमच्या भावाला, त्याच्यानंतर 50,000 रुपयाचा दंड देखील ठोठावला होता. म्हणजे काय होतं माहिती आहे का, प्रभू श्रीरामावर कोण बोलावं, जो खऱ्या अर्थाने एक वचनी एक पत्नी आहे, जो रस्त्यानं चालताना प्रत्येक बाईकडे काय करायला डोळे वाकडे करून पाहिलाय, रात्री इंस्टाग्राममध्ये लोकांच्या बाया झूम करून पाहिलाय, त्यानं प्रभू श्रीरामाचे उदाहरण द्यायचं काम नाही. आपल्यात एखादा गुण तसा असायला पाहिजे. मग तुमचं काम काय एवढं करत असताना बनावट कागदपत्र तुम्ही सादर केले. मार्च 2025 मध्ये नाशिक सत्र न्यायालयाने या शिक्षेला स्थगिती दिली. सरकार तुमचंच आहे, तुम्हाला कोणी शिक्षा देऊ शकत नाही. मग एवढ्या कुटाणे करत असताना तुम्ही आज डायरेक्ट म्हणता की ढेकळाचे पंचनामे करायचे का? पाऊस पडल्यानं साहेब फक्त उभ्या पिकाचा पंचनामा करता येत नसतो, पडल्यालाही करावं लागेल, उभ्या असलेलाही करावं लागेल, त्याला जे पीक लागले त्या पिकाची नासडी झाली त्याचंही करावं लागेल, आणि ढेकळं वाहून गेले त्याचा पण पंचनामा करावा लागत असतो, है ना. जसं तुम्ही काय करता, सत्तेत आल्याच्या नंतर तुमची एकट्याची सोय करता का? तुमची, तुमच्या बायकोची, तुमच्या लेकराची येणाऱ्या 7 पिढ्या बढियापैकी बसून खायला पाहिजे याची तुम्ही सोय करताना मग शेतकरी पंचनामा करताना तुमचं काम काय, उभ्या पिकाचा करा, आडव्या पिकाचा करा, त्याचं साठवून ठेवलेलं धान्य किती दिवस शिकलं नाही, काय ऐकलं नाही त्याच्यासाठी करा, त्याच्या घरात मोठी पोरगी लग्नाला येईल त्याच्या घरात तो पैसा आहे का ते पहा, त्याच्या घरी खायला कोणकोणत्या वस्तू आहेत ते पहा, त्याच्या घराचे पत्र कसे गळाले ते पहा, त्याच्यानंतर ढेकळं वाहून चाललेत मग खाली खडकच राहिल्यावर त्यानं पीक कह्यात पेरायचं याचा देखील पंचनामा तुम्हाला करावा लागतो. म्हणून शेतकऱ्याला तुम्हाला सातारा लुटून पुणे दान करायचं, सडळ हाताने मदत करा, आगाव डायलॉगबाजी करू नका. 5 वर्षात आपण जाऊन दुसरं कोणतरी येत असते, पण तुम्ही गेल्यावर कोणतरी म्हणलं पाहिजे नंबर 1 कृषी मंत्री होते, तुमच्याबद्दल लोकांनी चांगलं बोलावं, तुम्हाला सदैव विचार बुद्धी सुचावी याबद्दल विनंती करतो. आणि इथून पुढे शेतकऱ्याच्या हितासाठी तुमच्याकडून चांगले निर्णय घेण्यात यावेत एवढीच सदैव विचार बुद्धी तुम्हाला ईश्वर देवो एवढीच प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.